काय म्हणते, ठरलं तसं ती सामायिक ठेवायचं होतं, तसं झालं का?
कायच नाही झालं सामायिक मध्ये, कायच नाही.
मग सामायिक मध्ये तुम्ही जर राहत असाल तर आम्ही कुठे जायचं?
सामायिक काय ठरलं नाही, काय झालं पण नाही.
बरं, त्यांनी सामायिक ठेवलं असतं तर आम्ही पण कुठं तर खाली वाढवून काय तर चालू मार्ग केला असता. जर त्या सामायिक मध्ये तुम्ही वावरताय आणि तिथनंच आम्हाला रान दिले, मग कसं आम्ही करायचं? म्हणजे तुमचाच फायदा आहे. काय व बोलायला सुद्धा लाज वाटाय पाहिजे. लेकरू आले आले माझ्याकडे आलं.
मम्मी कुठं देते ग मला?
बाय मला पप तुला काय कळायचं आहे ग बाय? पप्पान मला घराबाहेर काढलं होतं ग, मी गेलती.
कुठं?
जाऊ दे कुठं तर, गेल्याला विषय गेला. लय ध्यान झालं ग बाय तुझं मला.
तू कुठं दिलती? मला करमत नव्हतं.
करमत पण नव्हतं का?
हा.
अगं मम्मी म्हणती, मुक्ता मम्मी म्हणती पोरगी ध्यान सुद्धा काढत नसते.
हम्म.
तुला माझं ध्यान होत होतं का?
होतं की.
तुला माझी आठवण आली का?
आली.
तू म्हणली ना का पप्पाला मम्मी कुठं गेली? हा, सुरशा पप्पाला म्हणली होती का तू?
म्हणजे आपलाय पप्पा झोपलाय.
काय म्हणला मग पप्पा? सुरशा पप्पा काय म्हणला? मम्मी कुठं गेली म्हणला?
मम्मी कुठे गेली ग? मम्मी कुठे गेली ग?
तू म्हणायची वय. मग काय म्हणला पप्पा?
पप्पा म्हणला बस इथं, मम्मी दिली उमल्याला.
म्हणला काय?
हा.
म्हणजे लेकराला सुद्धा व खोटं बोलून ह्यानी सगळं हे केलं. या पोरगी पोरगी स्वतः तोंडानं म्हणती उंबऱ्याला गेली मम्मी म्हणून सांगून मला इतक्या दिवस ठेवलं. कसं आहे ह्या काय लेकरू आहे, जसं ती म्हणते ते ना, पण लेकरांना आज मला खरंच बोललं की ते सांगायला लागलं एक एक. आल्यापासून पोरगी माझ्या मांडीवर आहे, जरा म्हणून सोड नाही.
खणीत. मग खणीत.
आल्या आल्या रडलं लेकरू मला बघून. मला म्हणलं मम्मी तू अण्णाकडे गेलती काय?
खणीत आहे खणीत.
सांगितलं तसं लेकरू म्हणतंय, अण्णाकडे गेलती का म्हणतंय.
मम्मी अण्णा कधी ठेवतो.
नाही ग बाय, असू दे, तुला सांगितलं तसं, पण मी कुठं गेलती ग माझी मलाच माहित आहे मी कुठं. ह्यानी लय ग माझं वनवास आणलं ह्यानी. ह्यांना कधी सुद्धा ग मी तर कधी सुद्धा माफ करणार नाही. ह्यानी लय माझ्या संग अति केलं या लेकरापासून माझ्या दूर लांब केलं मला. आणि लेकरू माझ्याजवळ येत नसतं. अहो आईचे माये पळत लेकरू माझ्याजवळ आलं. तीच लेकरू आता दिसलं नसतं बाहेर कुठं. हा सोडा नाही सुद्धा दिसतंय, असं खोटं काय नाही, खरं ते आहे बघा. ह्याच लेकराची मला काळजी होती. काय ह्यानी मला बाहेर काढलं होतं, मी स्वतः गेली नव्हती माझ्या मर्जीनं. लेकराचा हाल झाला असतं. पाऊस चालू आहे, आण तर आण भेटलं नाही. वाना वाना हिंडत होती, पायाला चप्पल सुद्धा नव्हती. एवढं वाईट दिवस ह्यांनी मला बघायला लावलं आणि त्यात माझ्या लेकराला न्यायचं होतं काय? असलं असतं काय? एवढं पण आती करू नये, कुणीच कुणापाशी आती करू नये. त्यांनी केलं या. स्वतः म्हणते ती पोरगीची एवढी केव होती तर घेऊन जायचं होतं. लिकरू माझ्यापासनं माझ्याकडं आलं सुद्धा नसतं. हीच लिकरू आज मला सोड नाही, आल्यापासनं जवळ आहे. मग मी कुठं गेलती ग, काय करत होती ग, असल्याशिवाय बोलत नाही पोरगी. वाईट वाटतं खरंच, मला पण वाईट वाटलं मी हिला सोडून गेलती, पण तिचं हाल होणे म्हणून मी गेलती, दुसरा माझा हेतू काय नव्हता.
मम्मी पप्पा mummy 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 mummy
ह्यानी पाक ठरवलं होतं माझ्या संग ही पाक विरोधात येऊन, पण नवऱ्याचं पण डोळं उघडलं. आता नवऱ्याला पण कळायला लागले कोण आपलं कोण तुपलं, कारण जेव्हा ऐकलं जेव्हा डोळ्यानं बघितलं तेव्हा त्यांना कळायला लागले नेमकं काय चालवलं होतं काय माहीत.
mummy mummy mummy.
लेकराला मास मटण, मला नाही लागलं मटण मासा आणायला. कसं लेकरू आलं माझ्याजवळ? म्हणता की कसली आई होती ती, तिला लेकराची माया सुद्धा आली नाही, लेकरू सुद्धा तिचं नाव काढना. काय झालं मग आता? लेकरू कुठं जातं या, कुठं नाही अवघा इथंच खेळतंय. यांनी झोपल्यात आहे, पोरगी बसली या. एवढं पण वाईट आणि कुणाला आधी तर बोलूच नाही. प्रेमापोटी तू मला ही द्यायची होती, इसा द्यायची होती काय? अगं तुझं किती प्रेम आहे माझ्यावर माहीत आहे की मला, तू सांगायला लागली का आता? प्रेमाच्या गोष्टी तू तर करतच जाऊ नको. हीच गाडी आहे का घराच्या बाहेर, ती गाडी आमची कुठं आज बंद आहे म्हणून सुचायला लागलं काय? मी पण म्हणलं कशाला घेऊन आलता त्यांची गाडी, त्यांना एवढी रग लागली ना, आमची गाडी घेऊन गेला या बायकोला आणायला, कुणाला विचारून गेला आणि घेऊन. अरे काय चालवलंय तुम्ही आता? त्याच नवऱ्या तो नाही का नेमकं कसं असतं? तरी मी बजावलं होतं, सांगितलं होतं, कशाला गेलता तिथं गाडी आणायला? आ
अगं 50 वेळा माझी गाडी तिने दुधाला ह्याला न विचारता नेली. आज म्या कुठं त्यांच्या पोरांकडे चावी मागून घेतली म्हणून.
ती त्यांना कशाला ध्यानात येतंय?
हा,
एवढ्या लांबचा ती विचार करायची ती काय? अहो ती तसल्यातली जायती काय
म्हणजे हे काय धंदा चालले तर काय?
त्यांना
गाडीवरनं कशावरनं कोंबड्यावरनं कुत्र्यावरनं, मग कोंबड्यावरनं कुत्र्यावरनं इथं मका केली, किती मका खाल्ली, गाया सुटल्या, मका खाल्ल्या, असं जर काढत बसलं तर ह्यांचं किती निघल.
तसं म्हणलं ना. हा मग ही एकटीच बोंबलत होती इतक्या दिवस, ही तुम्हाला कळत नव्हतं ना.
पण ती प्रत्येक वेळेस सण करायचं म्हणजे किती करायचं आहे?
आता भाव म्हणतो बोळ्यान दूध पितो होतं काय, बारका होता काय, एका लेकराचा बाप होता की.
बोळ्यांना आहे,
अरे मस्त कळतंय म्हणा आम्हाला पण, पण आम्ही कुठं तर प्रेमापोटी येईन राहू द्या जाऊ द्या म्हणलं होतं, पण त्या लायकीचा नाही की म्हणावं तुम्ही.
पण भांडणं करून कोणाची पोट भरते ते. हा, जाणत्याचा मान राहावा, ही
वाटलं होतं की आम्हाला पण काय तर चांगलं वाटलं होतं,
जाणत्याचा मान ठेवा. मोठी आहे ती, चांगला मार्ग दाखवते हळूहळू त्यांच्या.
दाखवला यावं तीच दाखवणार आहे चांगला मार्ग तुम्हाला, हे दाखवला ना.
हा, ह्यांच्या मागं आपलं कुठं तर चांगलं होईल वाटलं होतं.
हा अजून काय म्हणतो या? त्याला मी म्हणलं असतं बायको सोडून दे, त्यानं दुसरं लगीन केलं असतं का? काय तयारी ती पण होती का? करायचं होतं काय लगीन? नाही भाव म्हणतो एवढं सांगतोय म्हणल्यावर करायचं होतं लगीन, करायचं असतं.
कशाला आता हाय हीच बघते ती सगळी जिवंत उदाहरण सगळ्याच. माझं काय ना अनेक माझ्या भावांचं काय.
काय बघायचं उदाहरण?
उदाहरण आहेच की जे जी लग्न झाली ती ते अनुभव घेते तीच की. पहिले सोडून दुसरं करायचं का पहिलेच नीट ठेवायचं काय असतंय ती त्यांना माहीतच आहे की. मग दुसरं करायचं का काय करायचं ते माझं जेवढं भाव आहे तर ते सांगतेलच की.
अहो एवढं तुम्ही माया तेवढं एवढं प्रेम दाखवलं भावाचं, काय कसा पांग फेडला.
म्हणजे मीडियावरलं दाखवलं पण भावांना लायकी ठेवली नाही.
अजून म्हणतो बायको शिकवती या. कशाने तुम्हाला शिकवलं? किती शिकवून तुम्ही शाना झाला म्या.
आता म्या तुझं तर ऐकलंच नव्हतं पहिल्यापासून. का तर
मग ती कशी बोलते ती? त्यांना काय काय नेमकं काय घालवलंय त्यांनी मलाच कळना.
त्यांच्या मनासारखं वागत नसल्यावर होणारच आहे असं ना.
मग तसंच होतंय वा, तिथंच खटकतंय. मी त्यांना आडवं चालली ना आता, ती त्यांना खटकाय लागले. त्यांना वाटतंय की मी त्यांच्या मर्जीसारखं राहावं, त्यांनी म्हणाल तशीच पूर्व दिशा काय.
तुझं झालं आता
अगं तसं नसतं म्हणावं, ध्यानात ठेवू.
होतच नसतं.
हा
कोणाच्या म्हणण्यानं कोण कसं पण वागत नसत.
वागत नसतं. ही कुठं त्यांना कळलं? प्रेमापोटी चल तुला प्रेमापोटी दिला म्हणून समज ह्याचा हिस्सा.
आमचं काय
अगं तू द्यायची काय प्रेमापोटी?
आम्हाला कायच न ग म्हणा प्रेमापोटी तर कोणाचं काय न ग, जे ते आहे ते द्या.
अगं बाई, आणि ती प्रेमाची भाषा करते काय? प्रेम दाखवून विश्वासघात करणारे.
प्रेमान हा प्रेमानच आजकाल विश्वासघात होते तर असं होत नाही तर.
मोठं मोठं बोलायचं नुसतं, मी यांच्यासाठी एवढं करती. अगं तो केलं आणि केलं आणि दाखवलं उपकार.
कोण कोणासाठी काय करत नाही.
उपकारच असते तर शेवटी तू केलेलं. गुळमाट बोलून काय गोड तर बोला, साखर सुद्धा फिकी असलं कुठं बोलत होती. आताच काय झालं व? आता एवढा कडूपणा.
कडपणा काय आपल्याला जे दिसतंय ते
साखरेला साखर गोडच म्हणते ती, कारल्याला कारलं कडूच म्हणते ती. किती जरी त्याला चांगलं केलं तरी कडवाटपणा जात नसतो त्याचा.
त्याचा गुणधर्मच असतो कारल्याचा.
ती सोडतच नसतं त्याचा गुणधर्म वा. ती तशा बदला हा
हा कारलं ही कडूच असतं कायम आणि ती त्याची कधी चव म्हणजे बदलत नाही. प्रत्येक काय माणसं म्हणते ती मी कारलं केलं म्हणजे अजिबात कडू लागत नाही, पण कारलं आहे म्हणल्यावर ती कडूच लागणार.
लागणार. पण ही कुठं कळलं या?
हा आणि साखर गुळमाटच लागणार.
खुशाल तुम्ही गाडी नेली म्हणून बोंबलते ती. काय वापरली गे, वापरली म्हणाव, गेलं काय डोळं जशी हा रगडली की नाही तवा, आता दिसायला लागली काय?
आता इतक्या दिवस माझ्या गाडीचं चाक कोंबत्या आणि आता तेवढं आता आज नेली म्हणजे काय झालं आणि ती पण
काय काय गरज होती माझी न्यायची? गाडी कुठे नेली ती दिसलं आणि घराचं काढती काय?
आणि ही काय भाऊ म्हणतो सामायिक मध्ये मामा होतं तेव्हा ठरलं होतं. बरं ठरलं होतं तसं झालं का तसं?
तसं वडिलांनी काहीच केलं नाही, जे जे त्याच्या नावावर करून ते गेलं.
न मान्य आहे मला, ही ठराविक ठुलत मामाने सामायिक ठुलत होत.
हम्म. ठेवायचं, सामायिक ठेवायचं होतं, पण काय ठेवलंच नाही, कारण की ती पण वारलं त्या फ्रेडमध्ये.
तेच जाऊ द्या सगळं, ती सोडून जाऊ द्या. ती काय मी काय म्हणते, ठरलं तसं ती सामायिक ठेवायचं होतं, तसं झालं का?
कायच नाही झालं सामायिकमध्ये, कायच नाही.
मग सामायिक मध्ये तुम्ही जर राहत असाल तर आम्ही कुठे जायचं?
सामायिक काय ठरलं नाही, काय झालं पण नाही.
बरं त्यांनी सामायिक ठेवलं असतं तर आम्ही पण कुठं तर खाली वाढवून काय तर चालू मार्ग केला असता. जर त्या सामायिक मध्ये तुम्ही वावरताय आणि तिथनं आम्हाला रान दिले, मग कसं आम्ही करायचं? म्हणजे तुमचाच फायदा आहे, तुम्हाला सगळं पाहिजे काय? कसं आहे?
असू दे, जसं असेल तसं असेल.
काय असू दे, असू दे नाही तसं नाही काय, आज पोरगी आहे म्हणून मला काय
आता अं. अगं पोरीचा काय विषय आहे? आपलं पोरगी म्हणजे काय पोरांना कमी असते का काय?
बरं ती तर कळलं
आपण आपण तिला त्याच पद्धतीने शिकवायचं असतं.
नव. जरी सामायिक ठेवायचं होतं ना, पण ठेवलं नाही, एवढं ध्यानात घ्यावं.
काय इकडे बाय
त्या आमच्याच रानामध्ये रान आमच्या दांडगावा, कशाला एवढं ह्यांना पाहिजे व?
आहे का कसं आहे? कसं आहे पोरगी नसते.
तुम्ही ना तुम्ही गप असता ते त्यामुळेच ही होत या.
अगं मी पहिल्यापासून म्हणतो, भांडण नसावं आणि जगाला तमाशा नसावा. जग हे तमाशाच बघाय असतं. आणि तुम्ही दोन्ही बायांनी असा तमाशा केलाय की बाज बोलायचं कामच नाही.
नाही नाही, तुम्हाला आमचं दिसणार ना, हे आम्हीच करतोय सगळं, तुम्ही काय नका करू.
अरे काय ठेवलंय तुम्ही? भावात भाव ठेवलं नाही, सगळ्या जमिनीचं यसं पाडलं. काय ठेवलं तुम्ही? काय जर नाही ठेवलं. आणि.